बिहारच्या निवडणुकीत एन डी एने दोनशेहून अधिक जागा कशा काय जिंकल्या? तेजस्वी यादवांचं संपूर्ण गणित अचानक कोसळलं का? आणि प्रशांत किशोरसारख्या अनुभवी रणनीतिकाराची योजना कोणत्या क्षणी फेल झाली? पण सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे बिहारच्या राजकारणात अचानक एक मराठी नाव एवढं शक्तिशाली कसं बनलं? विनोद तावडे नक्की कोणती अशी रणनीती घेऊन आले होते ज्यामुळे संपूर्ण निवडणुकीची दिशाच बदलली आहे? या निर्णयांच्या, बॅकडोर प्लॅनिंगच्या आणि राजकीय गेमच्या मागे नक्की काय असं घडलंय? कोण काय बोललंय, कोण कुणाला भेटलंय आणि कोणती गोष्ट तेजस्वी यादवांसाठी गेम ओव्हर ठरली आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज आपण उलगडणार आहोत बिहारच्या सर्वात मोठ्या राजकीय गणितामागचं रहस्य. मी प्रतीक्षा आणि आपण पाहत आहात Acharya Media. वरवर अवघड वाटणारे बिहारचे रणांगण एन डी एने एकतर्फी मारल्याचं चित्र आहे. एन डी एने दोनशेहून अधिक जागा मिळवल्या असून तेजस्वी यादव यांच्या महागठबंधनला फक्त छत्तीस जागा मिळाल्या आहेत. पण या विजयाचा खरा शिल्पकार एक मराठी चेहरा ठरला आहे. बिहार भाजपचे प्रभारी विनोद तावडे यांनी आखलेल्या रणनीतीमुळे तेजस्वी यादवांच्या महत्वाकांक्षेवर पाणी फेरलंय. तसंच रणनीतिकार म्हणून ओळख असलेल्या प्रशांत किशोर यांचाही सुपडा साफ झाला आहे. या आधीच्या दोन हजार वीस सालच्या निवडणुकीमध्ये काही प्रमाणात भाजप एन डी ए विरोधात वातावरण असल्याचं चित्र होतं. त्यावेळी एन डी ए जरी सत्तेत आली असली तरी राजदच्या तेजस्वी यादव यांनी उल्लेखनीय कामगिरी केली होती. त्यावेळी भाजपच्या मदतीने नितीश कुमार मुख्यमंत्री झाले होते. तरीही त्यांनी दोन हजार बावीस सालच्या राष्ट्रीय जनता दलासोबत युती केली आणि भाजपची साथ सोडली. नंतरच्या काळात जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये नितीश कुमार पुन्हा एकदा भाजपसोबत आले आणि मुख्यमंत्रीही बनले. सुरुवातीला विनोद तावडेंसाठी बिहारचं राजकारण अवघड होतं, पण त्यांनी त्याचा सखोल अभ्यास केला. ओके, नितीश कुमार यांनी पलटी का मारली? बिहारमध्ये जातीय गणित काय आहे? बिहारच्या नेमक्या समस्या काय आहेत? कोणत्या मुद्द्यांवरती जास्त काम केलं पाहिजे? या सगळ्यांचा अभ्यास तावडेंनी केला आणि आपली टीम कामाला सुद्धा लावली. बिहारच्या राजकारणात सर्वात प्रभावी मुद्दा म्हणजे जातीचा मुद्दा. त्यामुळे ही निवडणूक जातीच्या मुद्द्यांवरून विकासाच्या मुद्द्यांवरती कशी नेता येईल याची रणनीती तावडेंकडून आखण्यात आली. गरीब, युवा, शेतकरी आणि महिला या चार घटकांच्या प्रश्नांवरती काम करण्यात आलं. त्यामध्ये विनोद तावडे यांनी स्वतःहून लक्ष घालून काम केलं. एन डी एच्या यशामध्ये सर्वात महत्त्वाचं ठरलं ते म्हणजे काटेकोर नियोजन.
एनडीएमधील पाच पक्षांमध्ये उत्तम समन्वय साधला गेला. ज्या मुद्द्यांवरून वाद होण्याची शक्यता होती त्यावर चर्चा काढून मार्ग काढण्यात आला. लोकसभेला एनडीएमध्ये जसा संवाद ठेवण्यात आला तसाच संवाद विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा ठेवण्यात आला. पाचही पक्षांमधील तळागाळातल्या कार्यकर्त्यांमध्ये आपण एकत्र आहोत ही त्यांची भावना बळावली. भाजपने एकशे वीस जागा लढवल्या होत्या, पण सर्व दोनशे त्रेचाळीस जागी भाजपचा उमेदवार आहे असं समजून काम करण्यात आलं. पण भाजपसोबत एनडीएच्या सर्वच पक्षांचे उमेदवार निवडून आल्याचं विनोद तावडे यांनी सांगितलं. बिहारमध्ये मिळालेल्या मोठ्या जनमतानंतर आता मुख्यमंत्री कोण होणार याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. पण बिहारचे मुख्यमंत्री ठरवण्यातही विनोद तावडेंनी महत्त्वाची भूमिका बजावली असणार हे निश्चितच आहे. अमित शहांचे विश्वासू अशी ओळख विनोद तावडेंची झाली आहे. त्यामुळे केंद्रीय नेतृत्वाने जी जी जबाबदारी विनोद तावडेंवरती सोपवली आहे ती ती त्यांनी यशस्वी पद्धतीने पार पाडली आहे. राष्ट्रीय राजकारणात यशस्वी झालेले विनोद तावडे राज्याच्या राजकारणात परत एंट्री मारणार का हा प्रश्न सातत्याने विचारला जातोय. त्यावर विनोद तावडेंनीही असं स्पष्टीकरण दिलंय की आपण राष्ट्रीय राजकारणात खुश आहोत. नवनवीन आव्हानांना तोंड देणं, पक्षाला यश मिळवून देणं यावर सध्या लक्ष केंद्रित केलं जात आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात परतण्याचा विषयच नाही असं विनोद तावडे म्हणाले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.